दर्शन झाले, आता बाहेर आलो.
एक मिनिट.
दर्शन तर खूप छान दर्शन झाले असे मस्त एकदम. म्हणजे गर्दी तर आहे पण छान दर्शन झालं एकदम आणि एकदम भारी वाटलं, प्रसन्न पण वाटलं. गर्दी तर आहे पण दर्शन खूप छान झालं. तर आता इथे या मांढरदेवीच्या पायऱ्या चलत आम्ही. तर आम्ही आता आलेलो काळूआईला म्हणजे मांढरदेवीला. तर आज पौर्णिमा असल्यामुळं म्हणलं चला दर्शनाला जाऊ, कारण
काय झालं?
एवढी गर्दी आहे की भरपूर, म्हणजे लईच गर्दी आहे. ती बघा ट्रॉफिक किती जाम आहे, कारण पाठीमागं पण गाड्या तेवढ्याच आणि पुढं पण तेवढ्याच आणि जवळपास 2 किलोमीटर चालायचं, म्हणजे इतकी गर्दी आहे की भरपूर गर्दी आहे. पण आता कारण चोर आलं म्हणल्याच्या नंतर जावं तर लागेल. तर अजून म्हणजे बरंचसं लांब चालायचं आहे. तर आम्ही गाडी म्हणजे आणली ती 5-6 जण आलो, तर गाडी तिथंच लावली, कारण ट्रॉफिकच एवढी, इतकी ट्रॉफिक आहे तर गाडी कशी घ्यायची? म्हणलं गाडी तिथंच ठेवा. ते बघा ट्रॉफिक दाखवते पुढची. हे बघा किती ट्रॉफिक आहे एकदम, 2 किलोमीटरपासून एवढी गर्दी आहे की भरपूर गर्दी. आणि खरंच इथलं म्हणजे महत्त्व पण एवढं चांगलं आहे की लईच म्हणजे खरंच बघण्यासारखं, म्हणजे देवस्थान पण खूप छान आहे आणि देवी पण भरपूर प्रसन्न होती. हे बघा तरी बाकीचे पाठीमागत आहे तर अजून लई लांब, तर आम्ही थोडं पुढं चालतो. गर्दी पण आहे कारण गाडी आता तिथं होती ना, गर्दी असल्यामुळे गाडी तिथंच लावली आणि आता म्हणलं चला, तर आम्ही चालत चाललो होतो आणि गाडी जवळपास 2 किलोमीटर अंतरावरच लावली. हां, तर भैया नाही का छोटा, तर तो म्हणतो तो काकी तुमच्या म्हणजे यूट्यूबच्या चॅनलचं नाव काय आहे ते बघा, तिथं भेटायला मागं चालत होतं. तर लांब आहेत आणि ते पण आले, तर ते पण आमच्या मागच होतं. तर हे बघा आता मी चाललो होतो आम्ही आणि गर्दी तर भरपूर आहे, त्याच्यामुळे आता काही नाही आता, कारण चालत चालत होतं जोपर्यंत आता म्हणजे थोडं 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 जवळजवळ करत होतं. तर हे बघा ते पण आलेले आहेत मागं आणि भाऊ पण आमच्या मागं आहेत आणि पुढं चलत होते, ते आमच्या मागं चलत होतं. मित्रांनो चलत चलू, कारण गर्दीच तेवढी आहे, भयानक गर्दी, म्हणजे चालायला इतकी येत नाही एवढी गर्दी आहे. चलू चलू म्हणजे दम लागायला लागला, कारण पायऱ्या नाहीत, असं उंच टेका टेकडं चालायला लागलं. आणि पायऱ्या तर भरपूरच वगैरे बघा गर्दी गर्दी आहे आज, भरपूर गर्दी, म्हणजे एवढी विचारच नका, लयच गर्दी बाई आज. कसं आता दर्शन होते का नाही काय माहिती. आम्ही तर चाललो लांब आलो, त्याच्यानंतर वरी आलो म्हणजे अजून पण भरपूर राहिले. लयच गर्दी, म्हणजे एवढी गर्दी की चलो चलो थकून गेलो तसं, कारण 2 किलोमीटरपेक्षा पण जास्त. आणि इकडे देव असे किती छान बघायला लागले, घेऊन निघालेले आहेत ते. खूप छान म्हणजे देवी पण आहे का.
तरी बघा, आता शिखर पण जवळ आले, तुम्हाला दाखवते. एवढी गर्दी आहे की म्हणजे भरपूर. हे बघा, म्हणजे मंदिर आता जवळ आले काळूबाईचं, म्हणजे मांढरदेवीचं. तर हे बघा, एवढी गर्दी आहे की भरपूर गर्दी आहे. तर अजून म्हणजे थोडं राहिलं आता चालायचं आणि पायऱ्या पण भरपूर आहे, वरच्या पायऱ्या पण चढत जायचं. तर हे बघा, अशी गर्दी आहे. आता चाललो, आले जवळजवळ अजून. तर आता आले म्हणजे मंदिराजवळ जवळ. तर आता म्हणजे पानफुल वगैरे सगळं घेतले. आता जवळजवळ आलं. तर हे बघा, खूप छान साडी वाटते मला आता, भारी वाटत. आलं जवळ आता बघा, भारी वाटतं खरंच ना. काळूबाईला कोण कोण आले ते नक्की सांगा, कारण तुम्ही पण या, मी पण आले. तिथं आता दर्शनाला म्हणजे बारीला लागलो, तर इथून म्हणजे मंदिराच्या पाठीमागून पायऱ्यापासूनच बारी सुरू आहे. तर हे बघा, एवढी गर्दी आहे की भरपूर गर्दी आहे. ते बघत मस्त
पाच जण.
एवढे नंबर लागले, गर्दी. भरपूर गर्दी आहे. तर आता शेवट शेवट यांना आलं तुम्ही दर्शनाला बाऱ्याला, तर एवढी गर्दी आहे की भरपूर गर्दी आहे इकडं. तर हे बघा, इथून इकडं आता मंदिर आहे असं जायला. कोण कोण आलं तर असं एवढं नंबर आहे असं. मंदिरात आलो दर्शनाला, मंदिर आहे इथून. दर्शन वगैरे सगळं झाले आता. ते आम्ही म्हणजे अजून आमच्या संग ते होते का ते मागच राहिले आणि
हो दादा.
म्हणजे जवळपास तरी 1-1.5 तास लागतो दर्शनाला, कारण गर्दी भरपूर आहे. आमचं दर्शन छान, म्हणजे पौर्णिमेला भरपूर गर्दी असते आणि छान पण वाटतं. म्हणजे तुम्ही पण खूप छान आहे तुमच्या पूर्ण देवाचं. लयच भारी, म्हणजे एवढं करमतंय की म्हणजे इतकं छान वाटतं की असं मन प्रसन्न होतं, मनाची असं सगळं काढलं की त्या देवीचा पण खूप छान असं वाटतं.
शोधा.
असं दर्शन वगैरे झाले आमचे आता.
छान दिसतंय.
आणि तर कोण कोण आले ते नक्की सांगा, कारण आता उशीर पण झाला आणि येताना उशीर आलो, त्याच्यामुळं तर खरंच दर्शन छान झालं. मित्रांनो, दर्शन झाले आता. आता आता चाललो आम्ही खाली उतरायला लागलो. तर हे बघा, पायऱ्या भरपूर आहेत हा. तर आता जायचं आहे, कारण सकाळपासून म्हणजे सकाळी जेवलो होतो, पण नंतर काय जेवलो नाही. आता भुका वगैरे भरपूर लागल्या. आता दर्शन खूप छान दर्शन झाले, कारण पौर्णिमा असून गर्दी असून पण म्हणजे नंबर लागला, एवढं छान दर्शन झाले. देवी खरंच असं म्हणजे खूप सुंदर असं म्हणजे बघायला जवळून पण दिसते. आणि एवढी गर्दी, नियोजन पण खूप छान आहे बरं का. म्हणजे आता पाय पडायला आलो, कारण दर्शन, कारण सगळे खाली गेले तर आणि आम्ही दोघी पाठीमागे राहिलो, कारण सगळ्याचे दर्शन वगैरे सगळ्यांचे झाले, खाली गेल्यात, पण आता आम्ही जाणार आहे, कारण जेवण बिवणं करतो, कारण खूप खूप छान एन्जॉय वगैरे खूप छान केला, सगळं छान झालंय. इथं बघा किती गर्दी आहे, दिंडी आल्याच्या नंतर की बघा खाली भरपूर गर्दी आहे. सगळ्यांचे दर्शन वगैरे होऊन खाली आलो. कांबळे सर पण आहेत, कारण मग आतापर्यंत गाठ भेटच नाही, गर्दीच तेवढी होती, त्याच्यामुळे आता शक्य दिसले ते. तर आता सगळेच आहेत, ते बाकीचे पुढे चालले आणि दोघं मागच आहेत. दर्शन झाले, आता फक्त जेवायचं राहिले, तर आता चाललो आता गावाकडे. तर अजून म्हणजे वाटाणेच चाललो. मित्रांनो, दर्शन वगैरे झाले. आणखी भावाची गाडी आहे ना, या गाडीत जाणार, तर गाडी घेऊन आलो आम्ही गाव म्हणजे पुण्यावरून. तर आता चाललो होतो आम्ही. कांबळे सर पण बाकी सगळे बसत गाडीत, आता मी पण बसेल. तर बाय सगळ्यांना, दर्शन बिर्शन छान झालं, तुम्ही पण या.